तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा बँकेतील नोकरी आता नेटवरून म्हणजे ऑनलाईन स्वरूपात होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नामांकित इन्स्टिट्यूट म्हणजे TCS, IBPS आणि MKCL सारख्या संस्था यामध्ये समावेश आहे. त्यापैकी एक संस्था जी आहे विद्यार्थी मित्रांनो, DCC बँकेची एक्झाम घेणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये फ्रॉड व्हायचं प्रमाण जवळपास खूप कमी राहणार आहे. तर त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अपकमिंग जळगाव आणि yavatmal DCC बँकेसाठी सूचना आहे विद्यार्थी मित्रांनो, की यामध्ये हे परिपत्रक जाहीर झालेले आहे की 70% जे आहे ते स्थानिकांना संधी देण्यात यावी. यासाठी जे आहे विद्यार्थी मित्रांनो, जे आमदार आहे एकनाथ खडसे त्यांनी जे आहे ते शिफारस पत्र दिलेले आहे. तिथे बघू शकता, आमदार एकनाथ खडसे यांनी नोकर भरती पारदर्शकपणे व्हावी यासाठी शासनाकडून नियुक्ती केलेल्या कंपनीमार्फत नोकर भरती करण्याची मागणी केली होती. ठीक आहे, तर ही भरती जी आहे विद्यार्थी मित्रांनो, आता TCS, IBPS किंवा MKCL यासारख्या कंपन्या इन फ्युचर घेणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, 70% जे आहे ते स्थानिकांना संधी मिळणार आहे. तुम्ही जर DCC bank म्हणजे अपकमिंग yavatmal आणि Jalgaon DCC बँकेचा फॉर्म फिलअप केला असेल तर विद्यार्थी मित्रांनो, हा आपला DCC बँकेचा ग्रुप आहे. तर नुकत्याच झालेल्या ठाणे DCC बँकेत विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपले विद्यार्थी सिलेक्ट होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा विद्यार्थी ठाणे DCC बँकेसाठी इंटरव्ह्यूसाठी सिलेक्ट झालेला आहे. त्यानंतर कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. त्यानंतर अजून एक विद्यार्थी सिलेक्ट झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि अजून खूप सारे विद्यार्थी आहेत जे आपले सिलेक्ट झालेले आहे ठाणे DCC बँकेसाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही वर्कवेल या कंपनीने कंडक्ट केलेल्या किंवा इतर प्रिव्हियस DCC बँकेचा अभ्यास केला नसेल तर त्याचा क्वेश्चन पेपरचा तुम्ही अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो, आणि Vision Nokriने प्रोव्हाइड केलेल्या सब्जेक्ट वाईज नोट्सचा तुम्ही जेणेकरून तुमचं DCC बँकेत बऱ्यापैकी तुम्हाला मार्क मिळू शकतील. ठीक आहे, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला स्टडी मटेरियलविषयी माहिती सांगून देतो PYQ 2025साठी. तर इथे सब्जेक्ट वाईज नोट्स मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता, गणित, GK, चालू घडामोडी, संगणक, कृषी अर्थव्यवस्था, बँकिंग व सहकार. ठीक आहे, आता 30+ प्रश्नपत्रिका नाही तर 40+ प्रश्नपत्रिका आपल्याकडे अवेलेबल झालेल्या आहे. त्यानंतर ठाणे DCC bank, Chandrapur, Bhandara, Ratnagiri, Satara अशा प्रकारच्या DCC बँकेच्या क्वेश्चन पेपर मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला प्रॅक्टिससाठी. त्यानंतर Vision Nokriने डिझाईन केलेला सब्जेक्ट वाईज नोट्ससुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर मेसेज करा विद्यार्थी मित्रांनो दिलेल्या नंबरवर 9356298586 आणि महाराष्ट्रातल्या कुठल्याही DCC बँकेत तुमचं सिलेक्शन पक्क करा. ठीक आहे, तुम्ही जर yavatmal DCC bank किंवा Jalgaon DCC बँकेचा फॉर्म फिलअप केला असेल तर तुमचं सिलेक्शन पक्क करा विद्यार्थी मित्रांनो. जास्तीत जास्त नोट्सचा तुम्ही अभ्यास करा. धन्यवाद.